इंदिरा नारायण संत, पूर्वाश्रमीच्या इंदिरा गोपाळराव दीक्षित या आत्ममग्न कवयित्रीचा जन्म चार जानेवारी एकोणीसशे चौदा रोजी विजापूर जिल्ह्यात इंडी येथे झाला. शिक्षकी पेशा स्वीकारलेल्या इंदिरा संतांनी लहान मुलांच्या कथा लिहून आपल्या लिखाणाला प्रारंभ केला. एकोणीसशे पन्नासच्या दशकात त्यांनी स्त्रीत्ववादी कविता लिहिण्यावर आपलं लक्ष केंद्रित केलं. कविता हा माझ्या लेखनाचा आणि जगण्याचा गाभा आहे असे त्या स्वतःबद्दल म्हणत. आई, पत्नी, मुलगी या नात्यातून भारतीय स्त्रीचे दिसणारे खडतर जीवन त्यांनी आपल्या कवितांमधून हळुवारपणे मांडले. निसर्ग प्रतिमा हा इंदिरा संतांच्या कवितांचा गाभा होता. मनातील भावभावनांच्या सूक्ष्म तरल छटा अनेकविध निसर्ग प्रतिमांतून त्या व्यक्त करतात. यामुळे मुळात सुंदर असलेल्या त्यांच्या कविता अधिक ऐश्वर्यसंपन्न होतात. त्यांच्या आयुष्याच्या विविध वळणावर आलेली संकटे अन त्यावर त्यांनी केलेली मात यांचे ठसे इंदिरा संत यांच्या कवितात जागोजागी आढळतात. आजमितीस इंदिरा संत यांची सुमारे पंचवीस पुस्तके प्रसिद्ध झाली आहेत. त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार, अनंत काणेकर पुरस्कार, साहित्य कला अकादमी पुरस्कार, महाराष्ट्र शासन पुरस्कार, जनस्थान पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. तेरा जुलै दोन हजार रोजी वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी बेळगाव येथे वृद्धापकाळाने त्यांचे दुःखद निधन झाले. आज त्यांच्या आणखी काही निवडक कविता आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचं नाव आहे गवत फुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे सांग लागला, सांग तुझा रे तुझा लळा. मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरुनी गेलो पतंग नभीचा, विसरुनी गेलो मित्राला, पाहून तुझला हरवून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे, तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. तुझ्या संगती सदा रहावे विसरून शाळा घर सारे. कवितेचं नाव आहे कुब्जा.
अजून नाही जागी राधा, अजून नाही जागे गोकुळ, अशा अवेळी पैल तीरावर आज घुमे का पावा मंजुळ. मावळतीवर चंद्रकेशरी, पहाटवारा वरती भणभण, अर्ध्या पाण्यामध्ये उभी ती, तिथेच टाकून आपुले तनमन. विश्वची अवघे ओठा लावून कुब्जा प्याली तो मुरली रव. विश्वची अवघे ओठा लावून कुब्जा प्याली तो मुरली रव. डोळ्यांमध्ये थेंब सुखाचे, हे माझ्यास्तव, हे माझ्यास्तव. कवितेचं नाव आहे शेला. निर्मल निर्भर वातावरणी, धुके तरंगे धूसर धूसर, झगमगते अन नक्षी त्यावर, सोनेरी किरणांची सुंदर. थंड गुलाबी कार्तिकातला हवा हवासा स्पर्श तयाचा, सुगंध त्याला नाजूक नाजूक नव्या उमलत्या बूच फुलांचा. चारुदत्त हा कोण कोठुनी अंगावरला फेकित शेला, वसंत सेना वसुंधरेने झेलून तो हृदयाशी धरला, झेलून तो हृदयाशी धरला. कवितेचं नाव आहे किती दिवस मी. किती दिवस मी मानित होते या दगडापरी व्हावे जीवन, किती दिवस मी मानित होते ह्या दगडापरी व्हावे जीवन, पडो ऊन वा पाऊस त्यावर थिजलेले अवघे संवेदन. खिळवून ज्याच्या वरती डोळे मनात यावे असले काही, तोच एकदा हसून म्हणाला दगडालाही चुकले नाही. चुकले नाही चढते त्यावर शेवाळाचे जलमी गोंदण, चुकले नाही केविलवाणे दगड फुलाचे त्यास प्रसाधन. थिजलेल्याचे असले काही त्याहून वाटे हवे तुझे मन, थिजलेल्याचे असले काही त्याहून वाटे हवे तुझे मन. सळसळणारे अन जळणारे पशापशाने जाया भडकून, पशापशाने जाया भडकून. कवितेचं नाव आहे एक हवे मज. एक हवे मज, एक हवे मज, दुःख हवे मज असेच काही, जखम जयाची सदाच ताजी, तीव्र वेदना घुमवित राही. नको तशी ती कधी भराया, नको बधिरता त्या जखमेवर, नको टाके तिला जोडाया, नको तिच्यावर शीतल फुंकर.
असा असावा दाह तिचा पण निळी तांबडी एकच ज्वाला, बेभानपणी अंधारातून तुझ्याकडे ती आणील मजला, तुझ्याकडे ती आणील मजला. शेवटच्या कवितेचं नाव आहे स्वप्न. तिचे स्वप्न दहा जणींसारखे, चविष्ट भरल्या ताटाचे, दोन वेळच्या बेतांचे, इस्त्रीच्या कपड्यांचे, सजलेल्या घराचे. तिचे स्वप्न दहा जणींसारखे, चविष्ट भरल्या ताटाचे, दोन वेळेच्या बेतांचे, इस्त्रीच्या कपड्यांचे, सजलेल्या घराचे, कधी नाटक कधी मैफिलीचे, शेवटच्या रांगेचे, थट्टा मस्करीचे, गप्पा गोष्टींचे. तिचे स्वप्न दहा जणींसारखे. पण पण ते पडण्यापूर्वीच तिला जाग आली. पण ते पडण्यापूर्वीच तिला जाग आली आणि मग कधी झोप लागलीच नाही. आणि मग कधी झोप लागलीच नाही.